पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
मागच्या बाजूला ध्वजगीतातील विद्यार्थी समोर जे स्टेज आहे स्टेजच्या जवळ जायचं. राष्ट्रगीत म्हणणारे विद्यार्थी माईक बंद करा, जेणेकरून आवाज येणार नाही.
तसेच सर्व विद्यालयांच्या वतीनं मनपूर्वक असं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. थोड्याच वेळात या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन झाल्यानंतर ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. सर्व आजचे प्रमुख अतिथी आदरणीय पुणे जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी सन्माननीय सुनीलजी कोराडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा ध्वज. आजचे प्रमुख अतिथी सन्माननीय सुनीलजी कोराडे साहेब, त्याच पद्धतीनं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रमेशजी गायकवाड सर, या ठिकाणी भगवंतरावजी शिंदे, सन्माननीय सतीश शेठ गायकवाड, सर्व विभागाचे मुख्याध्यापक आणि मान्यवरांचं मी मनपूर्वक या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून आजच्या प्रमुख अतिथींचं या ठिकाणी स्वागत करायचं. कार्यक्रमाला परिसरातील उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या ध्वजारोहणाचा ध्वजारोहण होत आहे.
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है मेरा. है अर्ज़ी दीवाने की, जहाँ पर सुहानी देखी. तेरी शान से सदके कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है मेरा.
विद्यार्थ्यांना सूचना आहे की राष्ट्रगीत मागे
अर्ज़ी दीवाने की, जहाँ पर सुहानी देखी.
राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
हा निश्चय.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना आम्हा तुझी कुणीही, गडगडणाऱ्या नभा. आ, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. आ, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळ शिजला, इंद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
यानंतर संविधानाचे प्रास्ताविक वाचन या ठिकाणी प्राथमिक विभागाचे इयत्ता चौथीमधील विद्यार्थी शिजूनकर या ठिकाणी सांगणार आहे. आपण फक्त प्रतिज्ञेसाठी हात छातीच्या समोर घ्यायचे. एक साथ प्रतिज्ञेकडे तयार तयार.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता,
दर्जाची व संधीची समानता,
निश्चित.
मान्यवरांना विनंती करतो की आपण स्टेज कार्यक्रमासाठी व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचे. आपल्या सर्व मान्यवरांना
व्हायचे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रवीजी गायकवाड साहेब यांना विनंती करतो. त्याचबरोबर सर्व विभागाचे मुख्याध्यापक यांना विनंती करतो की आपण सर्व मान्यवरांना विनंती की आपण मुख्य स्टेजकडे यावं आणि स्टेजवरती उभं राहायचे. त्याचबरोबर सर्व पालक प्रतिनिधी, पालकांना विनंती करतो की आपली बसण्याची व्यवस्था इथे केलेली आहे, त्या ठिकाणी आपण उभं राहून व्हायचे. सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना, एक साथ पीछे मुड़ेंगे, पीछे मुड़. आपल्या
मान्यवरांच्या हस्ते
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.
मान्यवरांना असे प्रतिभा पुरस्कार विद्यार्थ्यांना.
फोटो घ्या. साहेब कुठे गेला?
इकडे बघा. तुम्ही काढा, क्रॉस नाही करत, तिथून क्रॉस नाही काढा.
सर, एक ग्रुप फोटो घेऊ चार जण.
प्रियतम अमुची भारत माता, रंग वेगळे गंध वेगळे तरी एकही सर्व भुले. प्रियतम अमुची भारत.